ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. आज रोजी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा नऊ हजार सातशे एकोणनव्वद दशलक्ष घनफूट इतका झालाय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पर्जन्यमान चांगल्या प्रकारे होत आहे. जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी भंडारदरा धरणामधनं आठशे वीस क्युसेक्सने स्पिलवे गेटमधनं आठ हजार तीनशे ऐंशी क्युसेक्स पाणी सोडण्यात आलंय. एकूण नऊ हजार दोनशे क्युसेसनं विसर्ग प्रवरा नदीमध्ये सोडण्यात आलाय. निळवंडे धरणामध्ये पाणी जमा होत आहे. पाण्याची आवक वाढल्यास स्पिलवे गेटमधनं आठ हजार तीनशे वीस क्युसेस पाणी सोडलं असल्याचे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी म्हटलंय. मागील दोन ते तीन दिवस या दोनही पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त झालंय, त्यामुळे धरणामधनं विसर्ग वाढवण्यात आला. पावसाचा जोर वाढत असल्यामुळे ओढे नाले पुन्हा दुथडे भरून वाहू लागलेत. धरणामधनं पाणी सोडण्यात आल्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा वाढतोय. धरण अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्क्यांनी भरलंय. धरणामध्ये पाणीसाठा हा सात हजार तीनशे अडुसष्ट दशलक्ष घनफूट एवढा झालाय. लोंढे धरणामधनं सात हजार सात क्युसेक्स प्रवरा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आलंय. शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वसंत भालेराव तसेच प्रकाश चव्हाण, रमेश सोनवणे, बाळू भांगरे, चंदू भगत तसेच चंदू उगडे आदी सर्वजण या ठिकाणी परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा वाढत आहे. सद्यस्थितीमध्ये धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पर्जन्यमान बऱ्यापैकी आहे. त्यामुळे धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता भंडारदरा धरणाच्या जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाच्या सांडव्यामधनं नऊ हजार वीस क्युसेक विसर्ग प्रवरा नदी पात्रामध्ये सुरू करण्यात आला आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्यानं वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे भंडारदरा धरण ते निळवंडे जलाशयापर्यंत प्रवरा नदी काठच्या नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. सचिन खरासी, चोवीस तास, अकोले. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.